ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. शेतकऱ्यांनी विजेच्या धोक्यापासून बचावासाठी दामिनी ॲपचा वापर करावा, बुलढाणा कृषी विभागाचे आवाहन. वाढत्या नैसर्गिक आपत्त्यांमध्ये वीज कोसळण्याच्या घटनांमध्ये लक्षणीय वाढ होत असून दरवर्षी अनेक लोक, विशेषतः शेतकरी यामध्ये आपला जीव गमावत आहेत. या पार्श्वभूमीवर भारतीय हवामान विभागाने विकसित केलेले दामिनी ॲप विजेच्या धोक्याची पूर्वकल्पना देणारे महत्त्वाचे तंत्रज्ञान ठरत आहे.
पुण्यातील भारतीय उष्णकटिबंधीय हवामान संस्था ESSO यांच्या संयुक्त प्रयत्नातून हे ॲप विकसित करण्यात आलं आहे. दामिनी ॲप देशभरात वीज कोसळण्याच्या घटनांवर सतत लक्ष ठेवते आणि वापरकर्त्यांच्या सध्याच्या स्थानाच्या 20 ते 40 किलोमीटर परिसरात वीज पडण्याची शक्यता असल्यास अलर्ट पाठवते. हे अलर्ट पुढील 7, 14 आणि 21 मिनिटांसाठी वैध असतात, जेणेकरून नागरिक आणि शेतकरी सुरक्षित स्थळी जाऊ शकतील. शेतकरी शेतामध्ये काम करताना अनेकदा उघड्यावर असतात, त्यामुळे अशा अलर्टमुळे त्यांचा जीव वाचू शकतो. त्यामुळे प्रत्येक शेतकऱ्याने आपल्या मोबाईलमध्ये दामिनी ॲप डाउनलोड करून ठेवावं आणि हवामानाशी संबंधित अलर्टवर सतत लक्ष ठेवावे, असे आवाहन जिल्हा कृषी विभागानं केलं आहे. योग्य वेळी खबरदारी घेणे हा सुरक्षिततेचा सर्वोत्तम उपाय असल्याचंही त्यांनी स्पष्ट केलं आहे.
आजकाल मागच्या 8-10 दिवसामध्ये आपल्या जिल्ह्यामध्ये वीज पडण्याचा प्रकार जे आहेत ते वाढलेले आहेत आणि ह्याच्यामध्ये दुर्दैवाने काही ठिकाणी जीवितहानी आणि काही ठिकाणी पशुधनाची हानीसुद्धा झालेली आहे. तर भारतीय हवामान खात्याचं दामिनी हे जे ॲप आहे, हे दामिनीचं ॲप जर शेतकरी बांधवांनी प्ले स्टोअरवरून डाउनलोड केलं आणि त्याचा वापर केला तर वीज पडण्यापूर्वीची पूर्वकल्पना जी आहे किंवा त्याचा जो अलर्ट आहे तो त्या ॲपहून शेतकरी बांधवाला दिला जातो. तर असंही आव्हान आपण शेतकरी बांधवांना करत आहोत.